नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे V R M स्टुडिओमध्ये. आणि मी आज आपल्या सर्वांना घेऊन आलो आहे लातूर जिल्ह्यातील औसा येथील किल्ल्यामध्ये.
हो ना, म्हणून विचार म्हणजे ठीक आहे, नॉर्मल ठीक आहे आपलं, पण जुन्या काळातलं एक चित्र आणायचं आपल्या डोळ्यात.
लातूरपासून अगदी वीस किलोमीटर अंतरावर असणारं औसा हे तालुक्याचं ठिकाण आहे. लातूर तुळजापूर या रोडवरती असणारं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आणि पुरातन असा हा किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये या ज्या वास्तू दिसत आहेत त्या अतिशय व्यवस्थित अशा स्थितीमध्ये आहेत, जे पाहून आपल्याला एक इतिहासाची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही की कशा पद्धतीने लोक त्या काळात राहत असतील.
हम्म.
आज एवढ्या सुविधा असता आहेत, जग हे पुढे गेलेलं आहे, टेक्नॉलॉजी
हम्म.
देखील पुढे गेलेली आहे, इंजिनिअरिंग आणि स्थापत्य अभियांत्रिकी यामध्ये एवढी प्रगती झाली आहे, परंतु त्या काळातही अशा प्रकारचे किल्ले कसे बांधले असतील असा प्रश्न मनाला पडल्याशिवाय राहत नाही.
हा, स्ट्रीट कशामुळे आहे माहिती का?
हा जो भाग आहे तुम्हाला जंगल वाटत असेल, परंतु हा किल्ल्याच्या आतील भाग आहे आणि हा आहे पाणी महल. बघा, पाणी महलचा एक अनुभव काही वेगळाच आहे.
हम्म.
म्हणजे वरून पाहिलं तर जमिनीसारखा दिसणारा भाग, परंतु खाली एक मोठा महल आहे आणि त्या महलामध्ये खाली बऱ्याच प्रमाणात पाणी आहे. त्या पाण्याचा कशासाठी वापर केला जात असे हे ठाऊक नाही, परंतु अंधार या ठिकाणी आहे.
हम्म.
या ठिकाणी मशाली वगैरे लावल्या जात असत पूर्वीच्या. हे बघा, पाणी, भरपूर पाणी आहे. हे पहा, पाणी आहे.
श्रीवंश, श्रीवंश, श्रीवंश.
आहे माझा मित्र श्रीधर माळवदे. हे बघा, निसर्ग संपन्न असा हा सारा परिसर, म्हणजे एकाच वेळी तुम्हाला ऐतिहासिक तसेच निसर्गाचा ही अनुभव तुम्हाला या किल्ल्यामध्ये घेता येईल. या किल्ल्यामध्येच हे छोटे छोटे कुत्र्याची पिल्लं दिसली आणि त्यांनाही व्हिडिओमध्ये घेण्याचा मोह देखील आवरला नाही. हे आहेत पुरातन काळातील तोफा. या तोफांचा उपयोग युद्धप्रसंगी किंवा जेव्हा दुश्मन आपल्या किल्ल्यावर चाल करून येत असे तेव्हा त्या ठिकाणी होत असे.
आणि आपण आता पुढच्या भागातील वरच्या भागामध्ये आलो आहोत आणि कशा प्रकारचा हा किल्ला दिसतो या ठिकाणी कळेल.
Nei. إذا حد.
आणि हे जे आहे इथून जे आहे हा ह्या तलाव आहे, किल्ल्याच्या पूर्ण बाजूने तलाव आहे, ज्यामुळे दुश्मन या किल्ल्याचा भेद करू शकत नसत आणि इथून तोफा या डागल्या जात असत. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.